नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज आपल्या फार्मवर आले असता आम्ही पक्ष्यांना सोडला, त्यांना दाना पाणी टाकला. बघा कसे खाऊन राहिले आहेत. तर मित्रांनो, आपण कोंबडी पालन करत असताना किंवा कुक्कुटपालन करत असताना नियोजन हे महत्त्वाचे असते. महत्त्वाचे म्हणजे त्यांना वेळेवर दानापाणी देणे, त्यांना येऊन खुल्या रेंजमध्ये सोडणे, त्यांना चारा देणे आणि वेळेवर त्यांना म्हणजे आपल्या शेडमध्ये झाकून ठेवणे किंवा बेंडून ठेवणे हे नियोजनाचंच काम असते. त्यांना पाणी देणे, रोज पाण्याचे डबे साफ करणे, त्यांना पाणी देणे हा एक नियोजनामध्येच असते. तर आपण तो नियोजन आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघून. तर मित्रांनो, आपण काल पार्ट 1 बघितलं होतं, त्याच्यामध्ये आपण खाद्याविषयी बोलत होतो. एक खाद्य आम्ही सांगितलं होतं कसं खाद्य तयार करायचं आणि कोणतं द्यायचं. तर मित्रांनो, आजचा आहे आपला पार्ट 2. तर मित्रांनो, आपण पार्ट 2मध्ये बघणार आहोत खाद्य नियोजन. खाद्य नियोजनमध्ये आपल्याला काय काय द्यायचं आहे आणि काय द्यायचं नाही. काय नाही द्यायचं ते काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण आपण एक शॉर्टमध्ये सांगून देऊ आज पण. तर मित्रांनो, खाद्यामध्ये तुम्ही बाजारामधला मार्केट वेस्ट न देता आपण घरी तयार केलेलं वेस्ट आपण देऊ शकतो. त्याचं कसं काय आहे ते आपण बघून घेऊ. तर मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे आपण मार्केटचं वेस्ट दिल्यानंतर त्याच्यामध्ये फवारणी जास्तच केली असते. त्याच्यामध्ये जो आपला म्हणजे देणारी आपली काही आहेत खाद्य ते पूर्ण खराब झालेले असते किंवा एक विषारी आपण असं समजा की आपण आपल्या पक्ष्यांना एक विषच देत आहोत. तर मित्रांनो, आपल्या पक्ष्यांना तसं काही आजार होऊ नये किंवा काही बाधा होऊ नये म्हणून आपण मार्केट वेस्ट हा टाळला पाहिजे. आणि शिळी अन्न घरी उरलेले असते, कुठे लग्न समारंभ असते, कुठे कार्यक्रम असते किंवा काही कार्यक्रमातून वाचलेलं अन्न असते, ते पण तुम्ही देत असता, ते पण देऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये काही असं म्हणजे मोठं प्रॉब्लेम नाही आहे, पण पक्षांमागे द्यायला काही हरकत नाही. म्हणजे एका पक्षाला जास्त नाही तर थोडासा. आपण जसं आता पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू केला तर थोडं माहीत पाहिजे की एका पक्षाला एका दिवसामागे किती खाद्य लागते. आपण जरी 100 ग्राम खाद्य पकडला तर आपण 20 ग्राम तर आपण देऊ शकतो ना वेस्ट, म्हणजे अन्न वेस्ट आपलं म्हणजे काही शिळे अन्न वगैरे असते ते. मग बाकीचं तुम्ही अलग अलग देऊ शकते. त्यासाठी तुम्ही सांगितलं होतं की बिना फवारणीनं आपण कसा बापा वेस्ट तयार करायचं, तर आपण तोच बघणार आहोत. बिना फवारणीनं आपल्याला जरी आपण उदाहरणामध्येच सांगून देऊ, मेथी, पालक, सांबार सांबार तर आपल्या म्हणजे बजेटच्या बाहेर जाते, ते खर्च त्याला जास्त असते. पण आपण मेथी, पालक, चवळी हे पकडून घेऊ. तर त्याच्यासाठी आपल्याला कसं गाईचे शेणखत असते ते टाकून द्यायचं. जागा आपली तयार करून घ्यायची, त्याच्यावर आपण मेळ बनवू शकता किंवा असं खुले पण टाकू शकता, ते टाकून देऊ शकता. तुम्हाला तर माहीतच असेल मेथी गवत म्हणतात, तो पण बढिया होते. मेथीपेक्षा मेथी गवत स्वस्त पण येते आणि थोडा चांगलं पण होते, कारण की त्याची हाईट वाढते. म्हणजे कमी खर्चामध्ये आणि कमी टायमामध्ये जास्त उत्पादन भेटण्याचा प्रयत्न होते. तर तुम्ही शेणखत टाकून तयार करू शकता. तुमच्याजवळ जरी शेणखत अवेलेबल नसेल तर तुमची ज्या पक्ष्यांची जी विष्ठा असते ते पण टाकून तुम्ही एक तयार करू शकता. त्याच्यामध्ये कसं होते की बापा बिना फवारणीनं तुमचे पक्षी निरोगी राहतात, त्यांना आजार होण्याची शक्यता कमी असते किंवा व्हायरस होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही मेथी गवत, चवळी, हा पालक, मेथी हा तुम्ही घरीच तयार करून देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना जसं आता तांदळा आपण जेव्हा धान कटाई करतो आणि त्याला पिसायला म्हणून घेऊन जातो तेव्हा कुकूस नावाचा एक भुस्सा बिलकुल बारीक बारीक पिठासारखी येत असते, तो पण देऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तांदूळ, कणी, ज्वारी, मका, गहू हे थोडेसे दळून दिला तर चांगलं होते, म्हणजे बारीक भुसा करून, म्हणजे त्यांना पचण्यास पण थोडंसं चांगलं होते आणि त्यांना हेवी डाएट म्हटल्यासारखी होऊन जाते. म्हणजे त्यांचे वजन पण वाढते, आरोग्य पण निरोगी राहते. तर हे त्याचे फायदे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही जसं आता लिंबू असते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आम्ही लिंबू टाकले आहेत, ते त्याला आपण गजलिंबू म्हणतो. त्यांना आपण असे झाडाखाली पडले होते, आम्ही उचलून ते टाकून ठेवून दिला, ते सडून जातात. केव्हा केव्हा त्यांना अळ्या पण लागते, ते पण का खाऊ शकतात पक्षी. किंवा मच्छीचा वेस्ट आहे, म्हणजे मच्छी मार्केटमध्ये जो काही अंदरचं असते त्याला काय म्हणतात, आतडी बितडी, फुफ्फुस बिफूस, ते पण एका म्हणजे जागी ठेवून तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता. किंवा ते जरी त्यांना खाणे नाही झाले किंवा उरलं तर त्यांना अळ्या पण लागतात, अळ्या पण चांगल्या होतात. असं तुम्ही म्हणजे एक नॅचरल पद्धतीने तयार करून घ्या तुम्ही. असं म्हणजे कसं ते फवारणीचे औषधीचे हे देऊन तुम्ही आपले पक्षी म्हणजे निरोगी नाही राहू शकत ना. तर निरोगी राहिले पाहिजेत म्हणून तुम्हाला काही ना काही आगळं वेगळं प्रयत्न तर करून पाहायला लागतीलच आणि त्यांचे निरोगी झाले पाहिजे. हा पक्षी बघू शकता तुम्ही, आमच्या म्हणजे नॅचरल पद्धतीने दिला आहे. याला कोणी म्हणेल का हा 4 महिन्याचा आहे म्हणून? नाही, कारण की त्याच्या बॉडी पहा, हाईट पहा. तो पक्षी बघू शकता, तो बरोबर 1 महिना 15 दिवसाचाच आहे. त्याचा वजन मोजून घ्या आत्ता, म्हणजे 200 ते 250 ग्रामच्या बीचमध्येच त्याचा वजन येणार आहे छोट्या पक्ष्याच्या. तो पक्षी बघू शकता, तो 100 150 ग्रामच्या बीचमध्ये आहे.
हे बघा. आणि एक तर कसं आहे, आणखी त्याच्यामध्ये एक तुम्हाला एक चेंजेस सांगतो. जेव्हा तुमचे म्हणजे पक्षी अंड्यातून पिल्ले काढते तेव्हा जे सालटे असतात, सालपटे, टोकरे वगैरे, त्यांना बारीक कुटून तुम्ही त्यांना कुकसामध्ये म्हणा, पिठामध्ये तुम्ही देऊ शकते. त्याच्यामुळे अंड्याचे प्रमाण नाही का थोडंसं वाढते. तुम्ही अंड देण्यासाठी म्हणून ते मेडिसिन ते वापरण्यात टाळून घ्या तुम्ही, कारण की मेडिसिननं तुमचे पक्षी कसे आहेत, कमजोर होऊन राहिलेत. तुम्ही गावरान म्हणूनही पाडत असाल त्यांना तरी गावरानसारखी प्रोटीन तुम्हाला नाही देऊ शकत ते, कारण की मेडिसिन ते एक नॅचरल पद्धतीने नाही राहत. आणि गावरान कोंबड्यांना तुम्ही खुल्या रेंजमध्ये सोडाल तर तिथं आता तुमच्या इकडे काय म्हणतात त्यांना तर माहीत नाही, पण आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. जसं आता माझे हे शेत आहे, शेतामध्ये दाते आहे, सावा आहे, कंबळमोरी आहे, असे तसे काही दुर्वा आहे, असं गवत आहे. म्हणजे हे जसं पाला खात राहतात, हे आयुर्वेदिक खात असतात, त्यांना आवडीनं खातात. केव्हा केव्हा कडुलिंबाच्या फांद्या पण टाकून द्या तुम्ही, त्यांचे म्हणजे अंदरचे जे जंतुनाशक जंतू वंतू असतील ते मरून जातात ना, किंवा दूर होतात, नाहीसे होऊन जातात. त्याच्यामुळे तुमचे पक्षी निरोगी राहण्याचा प्रयत्न करतात. ते स्वतः एवढे काळजी जबाबदार असतात की बाबा स्वतः निरोगी राहण्याचा प्रयत्न खूप करत असतात, पण आपण त्यांना भाग पाडतो, त्यांना लिक्सन पावडर देत असतो. हां, ते लासोटा गंपोरा वगैरे तुम्ही देऊ शकता, असं नाही, ते देणे मी मान्य करता की बाबा ते आवश्यकच असल्यासारखे आहेत म्हणून. पण हे बाकीचे त्यांना इम्युनिटी वाढली पाहिजे, हे वाढले तसं नाही, ते वाढवून घेतात स्वतः. त्यांना आवडीनिवडीचा पाला द्यायला लागते. त्यांना तुम्ही म्हणजे निरोगी राहण्यासाठी काय लागते ते माहीत करून घ्या. तसा त्यांना तुम्ही पालापाचोळा द्या, आयुर्वेदिक देण्याचा प्रयत्न करा. अरे तुम्ही गोड पाणी देऊ शकता, अद्रकाचे पाणी देऊ शकता, असे देण्याचा प्रयत्न करा ना तुम्ही. ते लिक्सन पावडर हे ते हे म्हणजे गावरांसाठी मी असं समजत नाही की बाबा बेस्ट असेल म्हणून, पण तुम्हाला वाटत असेल तर देऊ शकता. अद्रकचं पाणी द्या, हा गुळाचं पाणी, हळदीचं पाणी द्या, हा किंवा पाणी उकळून देत जा केव्हा, म्हणजे ते एक म्हणजे जे मल्टीव्हिटॅमिन असतात ते त्यांना भेटत असतात. आपण ते टॉनिक वगैरे द्यायची गरज नाहीच पडत ना मग. म्हणून तुम्ही खाण्यापिण्याकडे, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिल्या तर थोडं चांगलं होते. आम्ही त्यांना अर्ध्या एक तासा आम्ही त्यांना काही नाही काही देतच असतो, पण असं तेवढं पण द्यायचे नाहीत. आता तुम्ही बघू शकते आम्ही खाद्य काय टाकतो त्यांना. हे बघा, याच्यामध्ये गहू दिसत आहेत, तांदूळ दिसत आहेत आणि धान पण दिसत आहेत. हा बघा गहू, हा तांदूळ आणि धान पण आहेत. हे टाकून द्यायचे असे. त्याच्यामध्ये आपण आता काही मोठे पक्षी आहेत तर ते खाऊ शकतात गहू, तांदूळ, धान. आता काही छोटे पक्षी आहेत त्यांना नाही खाता येत, तर मग आपण हे बघा तांदूळ जो बारीक असते त्याला आम्ही कणी म्हणतो, ते कणी पण देत असतो आम्ही. बघा किती आवडीनं खातात.
आणि शक्यतो त्यांना जो भाजीपाला आहे तो आपण त्यांना सायंकाळच्या टायमामध्ये दिला ना तर थोडं चांगलं होईल. त्याचं कारण म्हणजे असं की बाबा दिवसभर त्यांच्या म्हणजे पोटामध्ये तेच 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 वस्तू जाणे चांगलं नाही ना. आता हा खुल्या रेंजमध्ये आहेत. आता बघू शकते इथे किती गवत आहे, तर गवताचे पालक तोडू तोडू खात आहेत. मग तोच तोच खाण्यापेक्षा आपण हा जरी दिला तर काय होते. आता पावसाळ्याची वेळ आहे म्हणून हिरवा चारा देण्यात म्हणजे टाळा. मग जेव्हा हिरवा चारा त्यांना कमी होतो तेव्हा आपण हिरवा चारा पण देऊ शकतो ना, असं नाही. पण कसं आहे, आपण खर्च वाचला पाहिजे म्हणून करतो आणि लोकांची फसवणूक केल्यासारखी होऊन जाते, कारण की त्यांच्या आरोग्यासोबत खेळणे ती म्हणजे कसं आहे, आपले मेहनत करतात आणि तुमच्याकडून पक्षी घेतात गावरान म्हणून, ते गावरानचेच निघाले तर चांगले आहे ना. पण गावरान निघूनही तुम्ही त्यांना जरी विष देत असाल तर ती वेगळीच आहे. जरी तुमच्याकडून जरी म्हणजे क्वालिटी चांगली मिळाली तर जो व्यक्ती पहिले आला होता आणि तुमच्याकडून क्वालिटी घेऊन गेला तो दोन व्यक्ती धरून येईल आणि तुमची क्वालिटी तपासून घेईल. असेच तुमचे कस्टमर येत जातील, तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. दोन कस्टमर आले तर दोन लोकं तुम्हाला चांगले म्हणतील आणि सांगतील का बाबा बाळा असं नाही रे, असं केलंस तर असून तुझा प्रॉफिट होईल, असं होईल तसं होईल. ते आपले गुण देण्याचा प्रयत्न करतात ना. आपण एवढं म्हणजे आपल्याला स्वतःला म्हणजे असं नाही समजून घ्यायचं की बाबा मी करत आहोत तर मला असा अनुभव आहे. समोरच्या व्यक्तींना पण अनुभव असते, पण काही कारणास्तव ते या व्यवसायामध्ये नाही उतरत आहेत. भांडवल नसेल किंवा त्यांना टाईम मॅनेजमेंट नसेल होत किंवा त्यांना मुबलक जागा नसेल किंवा पोल्ट्री व्यवसायासाठी जागा नसेल, त्याच्यामुळे ते करत नसतील ना. आपण हे समजून नाही का केलं पाहिजे, तर आपलं म्हणजे कसं आहे नियोजन चांगलं होईल. आणि आज झालं खाद्याचे नियोजन. तर मित्रांनो, आपण त्यांना कशा ठेवायचे, कशा जागेमध्ये ठेवायचे, त्यांची काळजी कशी घ्यायची, त्यांच्या स्वच्छता कशी करायची, हे नियोजन आपण पुढच्या पार्टमध्ये नाही म्हणत आता, हे पार्ट तर खतम झालं, सेकंड पार्टमध्येच खतम करण्याचा प्रयत्न केला आपण, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आवर्जून तुम्ही एक कमेंट करा. एक कमेंट केल्यानं आम्हाला प्रोत्साहन मिळेल. नेक्स्ट व्हिडिओ म्हणून एक कमेंट करा. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.